सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पत्रकारितेचा महामेरू म्हणून सिटी न्यूज चॅनलला लोक लाईक करतात, ओळखतात. निर्भीड पत्रकारिता, निडर पत्रकारिता आणि बेखौफपणे लिखाण करणारे पत्रकारिता सिटी न्यूज चॅनलने आजपर्यंत त्यांच्या बातम्या आम्ही बघितलेल्या आहेत. या सिटी न्यूज चॅनलची आज सातवा वर्धापन दिवस आहे. सिटी न्यूज चॅनल खरोखर हा लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून काम करत आहे आणि म्हणून सिटी न्यूज चॅनलच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा, सर्वांना शुभेच्छा. आणि आपली आपले व्ह्युअर्स हे मिलियन्स, बिलियन्स याच्याही पुढे जावो हीच शुभेच्छा व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.